त्या फाट्या व्यवस्थित नाहीत बरं का. तुम्ही आता मैदान तुम्ही बघितले बघितलं तुम्ही फाट्या काय काय फाट्या अशा आहेत त्या फाट्यामध्ये बैलांचे पाय लचकतायत, बाय वा पाय वाकडे तिकडे पडतायत. चला तरी सेमीचा निकाल सांगतोय मी. माझ्याकडे चारच निकाल आता हातात लागले ती पाचचा पेंडिंग आहे. कारण का तर कारण की ते मैदानामध्ये पाहुणे वगैरे येत आहेत, त्याच्यामुळे ते मैदानामध्ये आधीमध्ये थांबतोय मैदान. पण सुरुवात करतोय आजच्या सेमीला. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली बकासुर आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या ही एक गाडी होती आणि शेजारी गाडी होती छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि पिंटू शेट मोडकवडकी यांचा कॉकटेल. परंतु बघितलं तुम्ही त्या सेमीमध्ये बकासूरचा पाय जो आहे तो दोन वेळा लचकलाय. तुम्ही व्हिडिओ जास्त झूम करून बघा, व्यवस्थित क्लॅरिटीतून बघा आणि नक्कीच तुम्हाला समजेल त्या फाटीमध्ये जरा थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे असं वाटतंय. कारण की तुम्ही बघितलं ज्यावेळेस इकडून एक नंबर तासावरून एवढ्या फाट्या सप्प येत्या, परंतु तिथं रोलर ज्या ज्यावेळेस पाय ज्यावेळेस रोलर फिरवला असल्यामुळे त्याच्यामुळे बैलांचा पाय जो आहे तो लचकतोय. तुम्ही व्यवस्थित बघा. आता मी काही मनाचं सांगत नाही, तुम्ही व्हिडिओ नीट बघा, तुम्ही झूम करून बघा सेमी क्रमांक एक मध्ये. परंतु त्या गाडीचं सुद्धा कौतुक करूया. सैतान आणि सुंदर सुंदर अशी गाडी जी आहे ती सैतान जो आहे तो कारखेलकरांचा आहे आणि किवळे हवेलीचा जो बैल आहे तो हा सैतान आणि कारखेलकरांचा सुंदर ही जोडी जी आहे ती सेमी क्रमांक एक मधून जिंकलेली आहे. सेमी क्रमांक दोनचा निकाल. दोन मध्ये ही सुंदर अशी गाडी पळाली. या बैलगाडा क्षेत्रातला एक टॉपचा बैल असं म्हटलं जातं त्या बैलाला. असा हा घोटकरांचा सर्जा पळाला आणि घोटच्या सर्जासोबत पळाला अंबरनाथ वाटेगावकरांचा हिंद केसरी बादल. आणि नक्कीच आज ही गाडी प्रबळ दावेदार असेल फायनलमध्ये, कुठून गाडी लागू द्या. परंतु बघूया शेवटी त्या तासात जर गाडी लागली तर अवघड होणार आहे, कारण की सगळ्या सगळ्यांनी बघितलंय त्या मैदानामध्ये पाय बैलांचे लचकत आहेत आणि नक्कीच ही गाडी जी आहे ती सेमीसाठी पात्र केलेली आहे अमर ड्रायव्हर ओंडकर यांनी केलेली आहे. सेमी क्रमांक तीनचा निकाल. तीन मध्ये सुंदर अशी लढत झाली बरं का आणि शाकीर पठाण यांच्या राजानं दाखवून दिले तो अजून संपलेला नाही आणि संपणारही नाहीये. आणि नक्कीच त्याच सेमीमध्ये सुंदर आणि बिरजानं एक नंबर करणार होता असं वाटत होतं, गाडी लय पुढे होती, परंतु ज्यावेळेस गाडी मध्ये आली त्यावेळेस तुम्ही बघितलं बिरजाचा जो पाय आहे तो लचकला. सेम बकासूरचा जसा पाय लचकला तसाच त्या बिरजाचा सुद्धा पाय लचकला. तुम्ही व्यवस्थितपणे बघा, तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित करा, झूम करा. आणि नंतर मी काय मनाचं सांगत नाही, कारण की आपले टॉपची बैल आहेत, त्या टॉपच्या बैलांच्यावर असा जर <clears throat> अन्याय वगैरे काय म्हणत नाही आम्ही, परंतु फाटीमध्ये थोडासा प्रॉब्लेम होतोय त्या बैल बैल पळण्यासाठी. नक्कीच आता बघूया चला. सेमी क्रमांक तीन मध्ये शाकीर पठाण यांच्या राजानं पब्लिकने गाडी पळाली आणि पब्लिकने सुद्धा एक नंबर केला आणि पब्लिकनं चांगली साथ दिली नाही, पब्लिक मध्ये येते त्याच्यामुळे थोडासा बंदोबस्त करावा लागेल पब्लिकच्या गाडींचा. पब्लिकले खूप गाड्या आहेत त्याच्यामुळे बघूया आता, कारण की टॉपच्या गाड्यांचं जर नुकसान झालं तर अवघड होऊन बसेल, कारण की सगळे लाखो फॅन्स बघतायत बकासूरची. समजा बकासूर तर आता आपल्या सेमीला पराभव झाला, परंतु बाकीचे सुद्धा बैलांचे फॅन्स आहेत ते सुद्धा त्यांची शर्यत बघत आहेत, म्हणून पब्लिकने थोडासा सहकार्य करावं. ज्या पब्लिकच्या फाट्या ज्या आहेत त्या फाटीतल्या प्रेक्षकांना एवढीच विनंती आहे.
सेमी क्रमांक चारचा निकाल. चारमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, पब्लिकनं पळाली. छत्रपती संभाजीनगरकरांचा जलवा पळाला, तो आपला आवडता बैल, मी अगोदरच सांगितलेलं. तो जलवा जे सी बी जिंकलाय त्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये. तो सेकंदाचा बैल आहे, शंकरपटातला बैल आहे. नक्कीच त्या बैलानं दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला, तो सुद्धा इकडे सुद्धा पळू शकतो. आणि ते चिंचाळे मैदानामध्ये त्यानं दाखवून दिले की तो काय पळाला पुष्पराज सोबत आणि नक्कीच जलवा सोबत पळाला. महान भारत केसरीचा मानकरी असलेला असा हा द्वारलीकरांचा हरण्या नक्कीच पब्लिकचं भिताड असं समजलं जातं. आणि नक्कीच बघूया आज काय कमाल केली. आणि नक्कीच गाडी सनी ड्रायव्हर यांनी उरुळी देवाची यांनी सेमीसाठी पात्र, फायनलसाठी पात्र केलेलं आहे. आणि नक्कीच या सेमी चारचं निकाल जे आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकीचा निकाल आता कमेंट्समध्ये सांगा, कारण की पाहुणे येत आहेत त्यामुळे थोडासा वेळ होतो, विलंब होतोय गाडी सुटण्यासाठी. आणि नक्कीच फाट्या जी आहेत त्या खरंच मी मनापासून सांगतोय, दोन बघितलं सुंदरची आपल्या मंगडीत त्यांच्या सुंदरची गाडी, त्या बैलाचा पाय लचकला पाय पळताना आणि बकासूरचा सुद्धा पाय लचकलेला आहे. तुम्ही व्यवस्थितपणे बघा, मी मनाचं सांगत नाहीये, पुन्हा पुन्हा सांगतोय. हे होते माझ्याकडे चारचे निकाल. तुम्ही कमेंट्समध्ये सांगा पाच आणि सहाचा निकाल.